हे क्रश लिंबाचं लोणचं बनवताना 99% लोक एकच खास महत्वाची चूक करतात, ज्यामुळे लिंबाचे शरीरासाठी जे आरोग्यदायी फायदे आहेत ते आपणा सर्वांना मिळत नाहीत. हे लिंबाचं लोणचं बनवताना बरेच जण हे शिजवून घेतात, वाफवून घेतात, पण आज आपण लिंब जरा सुद्धा न शिजवता न वाफवता वर्ष काय अगदी 2 ते 3 वर्ष टिकणारं हे लिंबाचं क्रश लोणचं तयार करणार आहोत. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी असतं, रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढवली जाते. सालीतील अँटीऑक्सिडंट जे कर्करोगांच्या पेशींशी अनियमित वाढ रोखते, असे हे बहुगुणी लोणचं कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला लिंब घ्यायची आहेत आणि लिंब घेताना कायम लक्षात ठेवायचं की अशी पातळ सालीची पिवळी अशी छान लिंब घ्यायची आहेत. याला कागदी लिंब असं सुद्धा म्हणतात. साधारणपणे आता बघा नोव्हेंबर डिसेंबर या दरम्यान किंवा जुलैमध्ये वगैरे छान अशी लिंब येतात, त्यावेळेस ना लिंबाचं लोणचं घालण्यासाठी योग्य कालावधी असतो, कारण लिंब बरीचसे स्वस्त असतात. आता ही लिंब आपल्याला निर्जंतुक करायची आहेत, त्याकरता आपण इथे 1 चमचाभर मीठ यामध्ये घालणार आहोत आणि हे मीठ या सालींना असं ना चोळून घ्यायचं की जेणेकरून जे काही बॅक्टेरिया असतील ते सगळे असे हे मीठ लावल्यामुळे नष्ट होतात आणि लिंब आपली चांगली अशी निर्जंतुक होतात आणि लोणचं हे वर्षभर काय अगदी 2 वर्ष सुद्धा आरामात टिकतं. आता यामध्ये आपण साधं पाणी घातलेलं आहे. बरेच जण यामध्ये उकळतं किंवा गरम पाणी घालतात, पण अजिबात आपल्याला तसं करायचं नाहीये. साधं पाणी का घालायचं, कारण आपल्याला लिंब अजिबात शिजू द्यायची नाहीयेत किंवा ती नरम सुद्धा झाली नाही पाहिजे. जे कच्च्या लिंबाचे गुणधर्म आहेत ते आपल्याला सगळे हवे आहेत. म्हणून आता झाकण ठेवायचं आणि हे 10 मिनिटं अशीच बाजूला ठेवून दिली होती. 10 मिनिटांनंतर हे लिंबांचं निर्जंतुकीकरण होतं, कारण मिठाच्या पाण्यामध्ये एक 10 मिनिटं जरी आपण ही लिंब ठेवली ना की व्यवस्थित निर्जंतुक होतात. आता लिंब पुसून घेताना हे लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा लिंब पुसून घेतो त्याच वेळेस आपले हात कोरडे असावे. त्यानंतर सुरी, चॉपिंग पॅड जे काही आपण साहित्य वापरणार आहोत ते सगळं अगदी कोरडं असावं, कारण जरी कुठे थोडासा जरी पाण्याचा हात लागला तरी सुद्धा आपलं लिंबाचं लोणचं खराब होण्याची खूप जास्त शक्यता असते. आता सगळीच लिंब ही अशी मी धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता हे लिंब आहेत ती आपल्याला कट करून घ्यायची आहेत. तर साधारणपणे लिंबाचे 8 अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या, कारण ना लहान लहान बिया असतात आणि त्या आतमधल्या बाजूने जर का राहिल्या आणि आपण जेव्हा मिक्सरमध्ये हे लिंब फिरवतो त्यावेळेस त्याचं क्रश करताना लिंबाची जी बी असते ती बरीचशी कडसर असते आणि ती जर एखादी जरी बी कधी मिक्सरमध्ये वाटली गेली तर मात्र ना सगळं आपलं लिंबाचं लोणचं हे कडसर लागू शकतं. त्यामुळे सगळ्या बिया अशा शोधून शोधून सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यामुळे अशा 8 फोडी करायच्या की जेणेकरून सगळ्या आपल्याला बिया व्यवस्थित काढता येतात. बघा, आतमध्ये अगदी बिया असतात ज्या कधी कधी दिसत सुद्धा नाहीत, त्या शोधून शोधून व्यवस्थित सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. बीचा भात वेगळा केला आणि बरोबरीने हे जे लिंबाच्या फोडी आहेत त्या सगळ्या वेगळ्या केल्यात. कुठे एखादी सुद्धा जायला नको हे लक्ष ठेवा. आता मिक्सरचं भांड जे घेतलेलं आहे ते अगदी कोरडं घ्यायचं आहे, कुठेही ओलसर नको. आणि मग या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता हे आपण फिरवताना याला काय करायचं, थोडंसं सैंधव मीठ घालायचं. साधारण 1 चमचा इतकं सैंधव मीठ मी घातलेलं आहे. आता हे मिक्सरला थोडंसं पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. आता आपला हा लिंबाचा जो क्रश आहे तो किती आहे हे मोजण्यासाठी आपण एक भांड घेतलेलं आहे. आणि बघा, मी अगदी भरडसरच हे ठेवलेलं आहे, फार बारीक केलेलं नाहीये. साधारण पाऊण वाटी हे आपलं लिंबाचा क्रश आहे. तर आपल्याला हे मोजण्यासाठी असंच एखादं भांड घ्यायचंय, काचेचं किंवा स्टीलचं घ्या, अल्युमिनियम किंवा पितळ, तांब हे शक्यतोवर लिंबाचं लोणचं करताना अशी भांडी वापरायची नाहीत. आता काय करायचं, हे मी पुन्हा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आणि त्याच मापाने पुन्हा आपण खडी साखर इथे मोजून घेत आहोत. मी इथे साखरेचा वापर न करता खडी साखरेचा वापर केला आहे. याला धागेवाली मिश्री असं सुद्धा म्हणतात आणि यावर ना केमिकल प्रोसेस थोडीशी कमी केलेली असते. आपल्या नेहमीच्या साखरेमध्ये बरीचशी केमिकल प्रोसेस केलेली जाते, म्हणून आहे ना ही मी ती साधी साखर न वापरता आपलं हे लोणचं आरोग्यासाठी चांगलं असावं किंवा कुठलेही केमिकल त्यामध्ये नसावे म्हणून ही खडी साखर वापरली आहे. शक्यतोवर गूळ वापरू नका, खडी साखरच वापरा. आणि जर गूळ वापरायचा असेल तर ते लिंबाचं लोणचं शिजवावं लागतं आणि आपल्याला तर कच्च्या लिंबाचे सगळे गुणधर्म हवे आहेत म्हणून इथे मी खडी साखर वापरली आहे. आता यामध्ये आपण बेडगी मिरचीचं लाल तिखट 2 चमचे घालणार आहोत किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण केलं तरीही चालेल. आणि 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. जर तुम्ही हे उपवासासाठी लोणचं करणार नसाल तर लोणचं मसाला विकतचा जो मिळतो तो वापरला तरीही चालेल. अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग यामध्ये ते घातलं तरीही चालणार आहे किंवा साधं हे लाल तिखट, जिरे पूड, हिंग, हळद असं घातलं तरीही चालेल. पण हे लोणचं उपवासाला चालावं म्हणून मी यामध्ये बाकी काही जिन्नस घातले नाहीत. बघा, इतकं छान मस्त क्रश आपला हा तयार झालेला आहे. हे आपलं उपवासाचं लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. जर कधी तोंडाला चव नसेल किंवा आजारातून नुकताच उठले असाल आणि काही खावंसं वाटत नसेल तर यावेळेस हे लिंबाचं लोणचं अगदी तोंडाची चव वाढवतं आणि भूक सुद्धा आपल्याला चांगली लागते. आता हे थोडंसं मी असं चाखून पाहत आहे, कारण आपण 1 चमचाच फक्त मीठ घातलेलं आहे, तर मला यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटतंय, मी आणखीन थोडंसं यामध्ये मीठ घालणार आहे.
पुन्हा आपण 1 चमचा मीठ यामध्ये घालत आहोत. सुरुवातीला 1 चमचा घातलेला आहे, म्हणजे एकंदर 2 चमचे इतकं मीठ मी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. हे आपलं लिंबाचं क्रश लोणचं तयार आहे. हे असं आपण न शिजवता केलं असल्यामुळे कच्चा लिंबाची साल ही पोटात जाणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि याचे फायदे तुम्ही गुगलवर सुद्धा वाचू शकता. नेहमी आपण लिंबाचा रस किंवा लिंबाचं लोणचं खातो, पण त्यावेळेस काय होतं, लिंबाची साल बरेच जण खात नाही. पण हे जर असं क्रश लोणचं केलं ना तर लिंबाचं साल सुद्धा खाल्लं जातं आणि मुळात म्हणजे लिंबाची साल खाण्याचे जे फायदे आहेत ते सगळे आपल्याला मिळतात. आणि हे जर लोणचं तुम्ही शिजवून केलं ना तर मग मात्र हे तुमचं एक जिभेचे चोचले पुरवण्याचं एक पदार्थ झाला, पण हे काही आपल्या आरोग्यदायी असं लोणचं तयार होत नाही. आता हे साठवायचं कसं, तर एखादी काचेची बरणी घ्यायची आणि ती स्वच्छ धुवून पुसून वाळवून कोरडी करून घेतलेली असावी. त्यामध्ये हे लोणचं असं भरून ठेवायचं. फ्रीज बाहेर सुद्धा वर्षानुवर्ष हे लोणचं अगदी आरामात टिकतं आणि लिंबू किंवा साखर, मीठ हे सगळं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे हे लिंबाचं लोणचं जरा सुद्धा खराब होत नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं नक्की एकदा तरी तयार करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.